नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचे सगळ्यांचं आपलं swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बोला ओम कालभैरवाय नमः. तर बघा, येत्या शनिवारी म्हणजेच 23 नोव्हेंबर 2024ला अष्टमी सूर्योदयाला दिसणार आहे, म्हणून 23 नोव्हेंबरलाच काळभैरव जयंती साजरी केली जाणार आहे. बघा, ह्या दिवशी तुम्ही जर ह्या सांगितल्यापैकी कुठलेही एक उपाय किंवा सर्व उपाय जरी केले तरी हरकत नाही, पण जरी एक उपाय जरी केलात तर असं म्हटलं जातं की ह्या दिवशी तुम्ही कालभैरवांना प्रसन्न करून घेऊ शकता आणि इच्छित मनोकामना पूर्ण होते असा विश्वास आहे. कारण कालभैरव हे महादेवांचेच एक रूप आहे आणि हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बघा, कालभैरवांना बऱ्याच मंदिरामध्ये मदिरा म्हणजे दारू याचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. बघा, आता ज्यांना खरंच काहीच करणं शक्य नसेल, म्हणजेच नैवेद्य दाखवणं, पूजा करणं किंवा मंदिरामध्ये जाणं, त्यांनी आता मी खाली जे उपाय सांगते ते थोडे तुम्हाला मंदिरात जाऊन करायचे आणि शक्य नसेल तर तुम्ही थोडे उपाय जे आहेत ते तुम्ही घरीसुद्धा करू शकता. आता बघा, पहिली म्हणजे तुम्ही काही जर तुम्हाला जमत नसेल तर घरी बसून तुम्ही 11 माळ जप म्हणजेच ओम कालभैरवाय नमः हा जप तुम्ही 11 माळ करू शकता. तुम्ही 1, 3, 5, 7 किंवा 11 असे कितीही माळ, पण 11 माळी त्या दिवशी जर केला तर अतिशय चांगलं. हा जप तुम्ही घरी बसून तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही करू शकता. तुम्ही जर सध्या ट्रॅव्हलमध्ये आहात किंवा त्या दिवशी ट्रॅव्हलमध्ये आहात तर रूमवर जावा, हातपाय धुवा, फ्रेश व्हा, चांगले कपडे घाला आणि तुम्ही हा मंत्र तिथल्या रूमवरती, भले मग हॉटेल रूम असेना किंवा कोणाच्या घरी तुम्ही राहत असेना, फक्त त्या दिवशी नॉनव्हेज मात्र खाऊ नका आणि मदिरा मात्र पिऊ नका. तर बघा, हा उपाय तुम्ही करू शकता, तुम्ही घरी बसूनही करू शकता, मंदिरात जाऊन पण करू शकता. आता जी लोकं संध्याकाळी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाणार आहे त्यांनी घरातनं जाताना एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घेऊन जायचा आहे. म्हणजे काय, तुम्ही एक साधी आपली दिवाळीची पणती घ्या, त्यात मोहरीचं तेल घाला, 2 लांब वाती म्हणजे समईच्या वाती घाला आणि तो दिवा न प्रज्वलित करता तुम्हाला तसाच तुम्हाला घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये जाऊन तो तुम्हाला कालभैरवांच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तिथं बसून 11 खेपा कालभैरवाष्टक आपल्याला म्हणायचं आहे. हा झाला दुसरा उपाय. आता बघा, तिसरा उपाय खूप प्रभावी आहे. आता तुमच्या जर गावाजवळ किंवा तुमच्या सिटीमध्ये जर कालभैरवाचं मंदिर नसेल तर अजिबात निराश होऊ नका, कारण हा उपाय तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला प्रदोष समयी तुम्हाला त्या दिवशी 21 बेलपत्र त्या दिवशी तुम्हाला घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. हा तुम्ही घरी करू शकत नाही, हा फक्त तुम्ही शिवालयात जाऊनच करू शकता. तर तुम्ही 21 बेलपत्र घ्या, त्याच्यानंतर तुम्ही शिवालयात जावा, तुम्ही तिथं चंदनाने ओम नमः शिवाय असं लिहून तुम्ही पिंडीवरती अर्पण करायचं आहे. तुम्ही घरीसुद्धा ओम नमः शिवाय लिहून घेऊन तुम्ही हे बेलपत्र तुम्ही मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकता आणि तिथं शिवांच्या पिंडीवरती छान जलाने अभिषेक करा आणि त्याच्यानंतर ओम नमः शिवाय जे लिहिलेले बेलपत्र जे आपले आहेत ते शिवाच्या पिंडीवरती तुम्ही अर्पण करून हा उपाय तुम्ही शिवमंदिरामध्ये त्या दिवशी नक्की करू शकता. आता चौथा उपाय म्हणजे काळभैरवांचे जे वाहन आहे ते म्हणजेच काळा कुत्रा आहे. त्यामुळे आपल्याला शनिवारी एक पोळी म्हणजे एक चपाती बनवायची आहे. लक्षात ठेवा, त्याला तेल लावू नका, एक एकदा <clears throat> sorry कुत्री खात नाहीत, तर नुसती चपाती बनवा किंवा पोळी बनवा आणि ती चपाती तुम्ही दिवसभरात रात्रीपर्यंत कधीही तुम्ही एक काळा कुत्रा शोधा, जर भेटला तर अतिशय उत्तम, नाही भेटला अगदीच तर नॉर्मल कुत्र्याला सुद्धा तुम्ही ती पोळी किंवा चपाती हे घालू शकता. आता पाचवा उपाय म्हणजेच काळभैरवांना जयंतीच्या दिवशी जलेबी अर्पण करतात किंवा जलेबी नक्की अर्पण करा, कारण तुम्हाला माहिती आहे की कालभैरवांना जलेबी ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ती अर्पण केली जाते. सो तुम्ही शनिवारी भले मग तुम्ही 100 ग्रॅम घ्या, 150 ग्रॅम घ्या, 2 पीस जरी घेतले तरी त्या दिवशी ह्याला खूप महत्त्व आहे. जलेबी मंदिरामध्ये अर्पण करा, त्यातली एक जलेबी किंवा थोडासा अगदी थोडासा तुकडा तुम्ही कुत्र्याला द्या खायला आणि मग बाकीची जी जलेबी आहे तिथं जे गोरगरीब असतात मंदिराच्या बाहेर त्यांना तुम्ही त्या दिवशी ती दान करा, कारण दानाला खूप महत्त्व आहे त्या दिवशी. गोरगरिबांना भले आता बघा खूप थंडी पडते तर एक ब्लँकेट किंवा एक शाल किंवा एक स्वेटर जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही दान करा त्या दिवशी. आता बघा, ज्या कोणाला काहीच जमत नसेल त्यांनी घरी बसून 11 खेपा काळभैरवाष्टक आणि एक माळ ओम नमः शिवाय एवढं केलं त्या दिवशी तरीही चालेल, किंवा 11 खेपा काळभैरवाष्टक आणि एक माळ ओम काळभैरवाय नमः ही केली तरीही चालेल. बघा, जे काही उपाय सांगितले आहेत तुम्हाला, कितीही उपाय किंवा जेवढे जमेल तेवढे तुम्ही उपाय करा, भले मग 1 करा, 2 करा, 3 करा किंवा 5ही करा, पण ॲटलिस्ट एक तरी उपाय श्रद्धेने, मनोभावे किंवा मनापासून अगदी त्या दिवशी एक तरी उपाय ह्यातला नक्की करा, तरच तुम्हाला त्याचे रिझल्ट्स बघायला मिळतील किंवा फायदा होईल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.